आपली साधना कशी असावी आणि चांगली साधना केली तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय फरक होऊ शकतो, या दृष्टिकोनातून आपण काही साधनेचा आहोत. अशा साधनेमध्ये आपण पुढे जात असताना आपल्याला जे काही करायचंय ते आपण अतिशय जर विचारपूर्वक केलं तर आपल्या साधनेमध्ये खूप चांगला बदल होऊन आपल्याला खूप चांगला अनुभव येऊ शकतो. हा अनुभव येण्यासाठी मात्र आपल्याला निश्चितपणे काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आपण या प्रगत साधनेचा अभ्यास करत आहोत. ही प्रगत साधना आपल्याला एका परिपूर्णतेकडे घेऊन जाणार आहे, म्हणून आपण त्या साधनाशी जोडले जात आहोत. गेल्या आठवड्यामध्ये आपण प्रगत ब्रह्मविद्येचा जो पहिला पाठ खऱ्या अर्थाने आपण जो शिकायचा असतो तो पाठ आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि काही कृती होती, जर कोणी असं आठवडाभरात जे शिकलं आणि जे करायला सांगितलं होतं त्याच्यापैकी जर तुम्हाला काही अनुभव आला असेल किंवा याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल ते सांगायचं असेल तर सांगू शकता. कोण सांगेल? आवाज सर्वांना येतोय? आवाज सर्वांना येतो का? बोलत नाही कोणीच म्हणून विचारतोय, कोणीच बोले ना. चला, पहिल्या श्वसन प्रकार काय शिकलो होतो आपण, कोण सांगतोय? चला, त्याच्यामध्ये आपल्याला ज्या कृती करायच्या आहेत त्याच्यामध्ये कोणी करून पाहिल्या, कोणाला त्रास झाला? आजूबाजूच्या शरीरामध्ये ज्या काही आपल्या नसा आहेत त्या सुद्धा आपण काही प्रमाणामध्ये आपल्यामध्ये ताण, कोण सांगू शकते? सांगा.